रहदारीचा रस्ता अडवल्याने कणगरे कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. न्याय मिळावा म्हणून कणगरे कुटुंबाने मागणी केली आहे. Ahmednagar जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील घोगरगाव येथील किरण कणगरे यांच्या कुटुंबाची शेतजमीन जवळून जाणारा रहदारीचा रस्ता हा गावातील धनदांगड्या लोकांनी अडवल्याने या कुटुंबावर आता उपासमारीची वेळ आली आहे.
आम्ही चौघ जण शाळेत जाताना आम्हाला चारी ओलांडून जावं लागतं. सायकलीत सुद्धा चारीतून आम्हाला काढावं लागतात. सकाळी आम्हाला दूध दूध घालायचं असलं की ते ते सुद्धा किटल्या डोक्यावर घेऊन जावं लागतात. आज बाजार आहे आमचा, तो सुद्धा आम्हाला एक किलोमीटरवरून डोक्यावर आणावा लागतो. आज आजीचं अटॅक आला होता त्या दिवशी, तर तिला सुद्धा पप्पांनी उचलून तिला घेऊन गेले. इतकी आमची बिकट परिस्थिती झालेली आहे. माझी मागणी एवढीच आहे की आम्हा चौघांना शासनाने शाळेत जाण्यासाठी रस्ता मोकळा करून द्यावा.